तर नमस्कार मित्रांनो, कृषी कर्ज प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे ऑगस्टपासून आणि जाणून घेऊया त्याच्याबद्दल काय काय माहिती आहे आणि काय काय होणार आहे. तर देशभरात केंद्र सरकारद्वारे पुढाकार ॲग्रीस्टॅक योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्यापासून प्रायोगिक तत्वावरती शेतकऱ्यांना दिलासा जा देण्यात जाणारी कृषीची जी कर्ज योजना आहे ते सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या बांधावरून भ्रमणध्वनीद्वारे म्हणजे मोबाईलद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकता. केंद्र सरकारच्या वतीने राज्यात ॲग्रीस्टॅक योजनेची सध्या सद्यस्थिती काय आहे याचा आढावा घेण्यासाठी सोमवारी केंद्र सरकारचे पदाधिकारी राज्याच्या दौऱ्यावर आले होते. मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत कृषी आणि सहकार विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय पथकाने ॲग्रीस्टॅक या योजनेचा प्रगती आढावा घेतला आहे. म्हणजे नेमकं काय होणार आहे की याद्वारे आता तुम्हाला जे काही शेती संबंधित कर्ज योजना आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने होणार आहे ऑगस्टपासून. त्याबद्दलच हे व्हिडिओ आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काय ते बोलूया. ॲग्रीस्टॅक योजना कृषी क्षेत्रासाठी मूलगामी ठरणार आहे आणि शेतकऱ्यासाठी सर्व माहिती एकाच ठिकाणी संलग्नित केली जाणार असल्यामुळे प्रत्येक योजनेसाठी नव्याने कागदपत्र देण्याची गरज नाही लागणार. आणि कृषी आणि जे कृषी कर्ज वितरण प्रक्रिया ऑनलाईन झाल्यास अर्थव्यवस्थेत आमूलाग्र बदल होतील आमूलाग्र बदल होतील असे मत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलं आहे. तर हेच याबद्दल व्हिडिओ होता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, चॅनल नसलं सबस्क्राईब करा.